तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Kokancho monya. तर मी आज घरी होतो आणि कंटाळा आलेला, तर मला बोललो बाहेर राऊंड मारून येऊया. तर मी गाडी काढली आणि माझ्या मित्रांना दोघांना घेतला. तर असेच फिरत फिरत होतो आणि आम्ही शेवटी आलो वडाळेकला. वडाळेकला इथं मस्त वाटतं जरा बसून. आणि हे पनवेल महानगरपालिका. आणि हा बघा का बोलतोय.
खूप मजा येते गाईस, सगळं होळं उडायला दिलं आहे. खूप भारी वाटतंय फिरायला. हा माझा भाऊ मोन्या, Kokancha monya. त्याचं यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा. I love you.
आणि हा भाई काय बोलेल याचा पत्त्या नाही. तर काही बोलतो मनात येईल. तर शेवटी एक राहुलचं काम होतं, ग्राफिक डिझाईनचा कोर्स लावतोय तो. तर त्याची एन्क्वायरी करायला आलो होतो आम्ही. आणि राहुल बोलतो जर ये मोन्या. तर म्हणलं मी नाही येत, तूच जा आणि विचार. तर शेवटी आम्ही गेलो त्याच्यासोबत आतमध्ये, विचारलं, बाहेर आलो. बाहेर आलो तर ह्याला बाई ह्याला विचारलं, बाई तू कुठल्या विचारात पडला? तो बोलतो काय नाही. म्हणलं सांग रे, सांग कोणत्या विचारात पडलास? तर बोलतो मॅनेजर मी एका रात्री फेमस झालो तर दुसऱ्या दिवशी माझे फॅन्स लोक माझ्या बिल्डिंग खाली येतील ना. तर आम्ही तिघे पण हसायला लागलो. म्हणलं बाई तू काय बोलशील आणि काय नाही याचा पत्ता नाही. तर मग नंतर आम्ही बोललो चल आता इथून निघूया. तर निघलो आम्ही. पाऊस होता थोडा थोडा आणि पुढे भेटलं सिग्नल. आणि आम्हाला सिग्नल हर टाईम भेटतं. नंतर मग आलो, भारतला सोडला. भारत स्टँड मारतोय मस्त पैकी. आणि नंतरला राहुलला सोडला. राहुल बोलतो उद्या पण या, उद्या काम आहे. मी बोललो ठीक आहे. तर मग मी घरी निघत होतो आणि घरी निघता निघता पुढे पोरगा सायकल चालवतोय. तर हा बाई स्टँड बिन मारतोय. म्हणलं बाबू पावसाळ्याचे दिवस आहे, जरा हळू चालव आणि नीट चालव, स्टँड आणि मारू नको. मग मी निघालो घरी, घरचा रस्ता पकडला. तर गाडी लावली. आणि कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.